जय सियाराम. मी सौ योगिता अतुल पालियेकर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे या वसुंधरा पायदिंडी 2025 मध्ये, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून वसुंधरेचे संवर्धन करा अशी जनजागृती करत रामानंद संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी. आज आहे या वसुंधरा पायदिंडीचा पहिला दिवस आणि आपण पाहत आहात या पहिल्या दिवसाचे दुसरे सत्र. चला तर मग आपणही या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया, भरघोस आनंद लुटूया आणि या पायदिंडीचे पुढचे प्रस्थान पाहूया, जे सुरू होत आहे हॉटेल रुद्र शेल्टर येथून. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
दुपारचा महाप्रसाद, तेथील पूजा व अल्पविश्रांतीनंतर पुनश्च जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुशोभित आणि मनमोहक दिसणाऱ्या रथामध्ये विराजमान करण्यात आले व त्यानंतर या वसुंधरा पायदिंडीने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आपण जर या यात्रिकींच्या पोशाखावर नजर टाकली तर आपल्याला लक्षात येते की हे सर्व यात्रिकी परिधान केलेल्या एकाच रंगसंगतीच्या पोशाखावरून वसुंधरा संवर्धनाचा संदेश देत आहेत. अगदीच हिरवीगार पृथ्वी, ज्यावर सुंदर फुले पाने नुकतीच उगवली आहेत आणि ती सुरेख व ताजीतवानी दिसत आहेत. पक्ष्यांचा सुद्धा या चित्रामध्ये समावेश आहे. गुरुबंधू व काही गुरुभगिनी यांनी परिधान केलेल्या कुर्त्यावर आणि स्त्रियांनी नेसलेल्या साडीवर हे असे चित्र दिसून येत आहे. सोबत त्यावर यंदाचे वर्ष आणि वसुंधरा पायदिंडी असा उल्लेख आहे. त्याचप्रमाणे सर्वांनी एकच रंगाची टोपी सुद्धा डोक्यावर घातली आहे आणि सर्वांच्या खांद्यावर भगव्या रंगाचा शेला दिला आहे, ज्यावर जय सियाराम आणि पृथ्वी करा जतन तेच आपले वतन असा संदेश लिहिला आहे. अशा या पोशाखावरून रामानंद संप्रदायाची एकजुटता दिसून येते.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय.
विज्ञान आणि अध्यात्म याची उत्तम सांगड कशी घालता येईल याकडे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचे अतिशय बारकाईने लक्ष असते आणि त्यामुळेच प्रत्येक घराघरात आपली ही वसुंधरा पायदिंडी पोहोचत आहे. ज्या भाविक भक्तगणांना या वसुंधरा पायदिंडीत सहभागी होता आले नाही त्यांना प्रसिद्धी विभागाच्या मेहनतीमुळे आणि IT समितीच्या उत्तम कार्यामुळे थेट प्रक्षेपणाद्वारे या वसुंधरा पायदिंडीचा सुवर्ण सोहळा अनुभवता येत आहे.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
दिंडी प्रशासनाचे नियोजन याचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. सकाळचा नाश्ता ते दुपारचे जेवण, संध्याकाळचा नाश्ता ते रात्रीचे जेवण एवढेच नाही तर यात्रिकींची सर्वतोपरी व्यवस्था, ज्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी एक टँकर आहे. दिंडी जशी मार्गस्थ होत आहे तसं ते देखील यात्रिकींची तहान भागवत पुढे वाटचाल करत आहे. यासोबत यात्रिकींची गैरसोय होऊ नये म्हणून फिरते शौचालय याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे रथाची सजावट आणि दर्शनास येणारे भाविक या सर्व गोष्टीचे नियोजन अगदी वाखाणण्याजोगे आहे.
दिंडी प्रशासन अगदी आत्मीयतेने, तन्मयतेने आणि लक्षपूर्वक प्रत्येक गोष्टीचे नियोजन करत आहे. आणि या सर्वांमधून हेच दिसून येते की जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी आपल्या लेकरांची, अर्थातच जे यात्रिकी आणि भाविक भक्तगण दिंडीमध्ये सहभागी आहेत त्यांची सर्वतोपरी काळजी घेत आहेत, अर्थातच त्यांच्यावर लक्ष देत आहेत.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वसुंधरा संवर्धनाच्या जनजागृतीचे, त्याचप्रमाणे वसुंधरा संवर्धनासाठी लागणाऱ्या विविध उपाययोजना याचा संदेश देत चालत असणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे चिंचोटी फाटा या ठिकाणी. अगदी उल्हासपूर्ण वातावरणात येथे दिंडीचे स्वागत सुवासिनींच्या औक्षणाद्वारे करण्यात आले. सर्वच यात्रिकी व इतर भाविकांच्या सायंकाळच्या अल्पोपहाराची उत्तम सोय व नियोजन येथे करण्यात आले आहे.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सागर वसंत गुंजल.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वृक्षारोपण आणि स्वच्छता याचा संदेश देत चालत असणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता मुक्कामाच्या ठिकाणी अर्थातच सुवी पॅलेस हॉटेल या ठिकाणी पोहोचली आहे. अगदी हर्ष उल्हासात वाजत गाजत फुलांच्या पायघड्या आणि सुवासिनींकडून औक्षण इत्यादी सर्व पद्धतीने या वसुंधरा पायदिंडीचे आणि पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे स्वागत करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
यानंतर सुशोभित व भव्य व्यासपीठावर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना विराजमान केले गेले आणि रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सर्वच भाविकांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
सांजारतीनंतर रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे विजय गोविंद पाटील. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा देखील या महाप्रसादामध्ये समावेश करण्यात आला आहे. ज्यांनी या गोड पदार्थाचे दान दिले त्यांचे नाव आहे संकेता संतोष दळवी. या दोन्ही दात्यांचे मनपूर्वक कौतुक. अन्नदान हे असे दान आहे जेथे दाता व भोक्ता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. खरंच या अन्नदात्यांचे मनपूर्वक कौतुक.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
हे माझं दुसरं वर्ष आहे या पायी दिंडीमधलं आणि वसुंधरा पायी दिंडीमधलं. तर ह्यातली मला प्रेरित करणारी गोष्ट म्हणजे अशी की वसुंधरा पायीदिंडी ही अध्यात्मासोबत सामाजिक एक जनजागरण ही करत आहे, जे म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचं. आणि ह्यातली आवडलेली गोष्ट म्हणजे मला ही प्रामुख्याने सांगावीशी वाटते किंवा अधोरेखित करावीशी वाटते की ही जी दिंडी आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने यात्रिकी निघालेले आहेत आणि हे यात्रिकी फक्त जनजागरणाचा संदेश देत नाहीयेत, तर ते आपल्या कृतीमधूनही दाखवत आहेत. आणि ते प्रत्यक्ष जिथे जिथे नाश्त्यासाठी जेवणासाठी थांबतात तिथे प्रत्यक्ष वृक्ष लागवड करतायत, कृतीमधून आपल्या दाखवत आहेत ते. आणि या पृथ्वीचं संवर्धन करण्यासाठी एक प्रकारे मदतच करतायत. ही एक गोष्ट नाविन्यपूर्ण झालीच. आणि त्यांच्या कृतीमधून हेही जाणवलं की स्वतः नाश्त्यासाठी असेल, जेवणासाठी असेल, स्वतःची ताटं, पेले हे सगळं स्वतः यात्रिकी आणतात आणि एक समाजामध्ये चळवळ निर्माण झालेली आहे. आणि आजचे जे युवा आहेत, आजचे जे युवती आहेत, सगळेच युवा तरुणाई आहे, तिला सगळ्या गोष्टी क्विक पाहिजे असतात, लगेच हव्या असतात. पण ह्या दिंडीमध्ये मला हेही बघायला मिळालं की यामध्ये सगळे युवा सुद्धा आहेत, तरुण पिढी सुद्धा आहे, त्यांनाही ध्यास लागले की नाही, या समाजामध्ये जागरण झालं पाहिजे, हे ग्लोबल वॉर्मिंग थांबवणं खरंच गरजेचं आहे. आणि ह्याच उद्देशाने सगळे प्रेरित होऊन हे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम येथे निघालेलं आहे आणि त्यामुळे मला याच्यामध्ये सहभागी व्हावं असं वाटतंय.
जय सियाराम. मजल दरमजल करत वसुंधरा पायदिंडी आता मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच हॉटेल सुवी पॅलेस येथे थांबणार आहे. येथेच रात्री शेजारती करण्यात येईल. त्यानंतर सर्वच वसुंधरा पायदिंडीमधील यात्रिकी येथे विसावा घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि भेटूया उद्या सकाळी एका नव्या ऊर्जेसह. तोपर्यंत जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.